नमस्कार, आज आपण rava dhokla कसा बनवायचा ते पाहणार आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते. लहान मुलांच्या टिफिनसाठी द्यायला देखील हा अतिशय उत्तम पर्याय आहे. सोबतच आपण ढोकळ्यासोबत खाल्ली जाणारी चटणी देखील बनवणार आहे. ही देखील खूप सोपी आहे आणि चविष्ट बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार.
rava dhokla बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथं एक कप रवा घ्यायचा आहे. इथं मी बारीक कप रवा घेतला आहे. तुम्ही जाड रवा मिक्सरला एकदा फिरवून घेऊ शकता. त्यानंतर पाऊण कप इथं मी दही घेतलं आहे. दही माझं थोडंसं आंबट आहे. रूम टेम्परेचरवरच आपल्याला इथं दही घ्यायचं आहे. नंतर थोडंसं इथं मी पाण्याचा वापर करते. हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता दह्यामध्ये आपल्याला हा रवा आहे तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे रवा आहे तो दह्यामध्ये चांगला मुरेल आणि फुगेल, त्यासाठी पाण्याचा वापर लागला तरच आपल्या इथं वापर करायचा आहे. थोडंसं इथं मी पाणी वापरते. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा या प्रकारे तुम्ही पाहू शकता इथं दह्यामध्ये आपण रवा आहे तो चांगला मिक्स करून घेतला आहे. लागेल तसंच आपल्या इथं पाण्याचा वापर करायचा आहे. आणि आता हे दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. म्हणजे त्यातला जो रवा आहे तो दह्यामध्ये चांगला मुरेल आणि फुलेल सुद्धा. रवा आणि दही मिक्स करून आपण रेस्ट करण्यासाठी ठेवला आहे. तोपर्यंत आपण ढोकळ्यासोबत चटणी आहे ती कशी बनवायची ते बघून घेऊ. त्यासाठी इथं मी कच्चे शेंगदाणे घेतले आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तीन ते चार लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहे, दोन ते तीन कढीपत्त्याचे पाने घेतले आहे, कोथिंबीर घेतली आहे, दही घेतलं आहे थोडं आणि साखर घेतली आहे. तसंच आपल्याला चवीनुसार मीठ देखील लागणार आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारची डाळ किंवा खोबऱ्याचा वापर केला नाही. अगदी साधी सिंपल चटणी बनवते. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा इथं मी कच्च्या शेंगदाण्याचा वापर केला आहे. इथं कोथिंबीर, दही, साखर आणि चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकते मी आणि हे आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा इथं मी ही चटणी आपली तयार करून घेतली आहे. खूप छान होते. एकदा या पद्धतीने ही चटणी नक्की ट्राय करून बघा ढोकळ्यासाठी. दहा मिनिट इथं झाले आहे. आता आपण पाहून घेऊ. तुम्ही पाहू शकता रवा आपला इथं डबल फुलला आहे. हे बघा किती छान फ्लफी झाला आहे. यामध्ये मी थोडंसं पाण्याचा वापर करते अजून, कारण की आपल्या ढोकळ्यासाठी जे बॅटर आहे ते खूप घट्ट वाटते, त्यामुळे पुन्हा मिक्स करून घ्यायचं.
या प्रकारे. त्यानंतर आता यामध्ये मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकते, बेकिंग सोडा. तुम्ही यामध्ये इनो टाकला तरीही चालेल. तसेच आता चवीनुसार मीठ पण टाकून घेते. मिक्स करायचं. हे बॅटर बघू शकता तुम्ही किती फ्लफी झालं आहे. हे बघा, इथे मी दोन ते तीन मिनटं चांगलं फेटून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता बॅटर आपला एकदम हलकं हलकं झालं आहे. आता मी इथं एक कुकरचा डबा घेतला आहे, त्याला मी आधीच तेल ग्रीस करून घेतलं होतं. तुमच्याकडे जर केक टीन असेल तर त्यामध्ये तुम्ही ढोकळा बनवला तरी चालेल. यामध्ये मी सगळं बॅटर काढून घेते डब्यामध्ये. डब्याला मी आधीच तेल ग्रीस करून घेतलेलं आहे. थोडं टॅप करून घ्यायचं म्हणजे त्यामध्ये जे काही हवा असेल ती निघून जाईल. त्यावर थोडीशी लाल मिरची पावडर अशी भुरभुरायची आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर, म्हणजे त्याने आपला ढोकळा अजून छान दिसेल. हे बघा, मी एका कढईमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आपला ढोकळा हा स्टीम करून घ्यायचा आहे. इथं एक झाकण ठेवून पंधरा मिनिट आता कंप्लीट झाले आहे. आता आपण पाहून घेऊ आपला ढोकळा कसा झाला आहे. वाव, तुम्ही पाहू शकता किती छान फुलला आहे. मी याला एकदा एक टूथपिकच्या साह्याने चेक करून बघते. हे बघा, टूथपिक पूर्ण आपली क्लीन निघते, म्हणजे ढोकळा आपला हा आतमधून पूर्णपणे शिजलेला आहे. मी गॅस बंद करते. पंधरा मिनिटांमध्ये हा ढोकळा पूर्णपणे छान शिजला आहे. गॅस बंद करते आणि ढोकळा थंड करून घेते. ढोकळा थंड झाल्यानंतरच आपल्याला यावर तडका देऊन घ्यायचा आहे. देखील आपल्या इथं थंड झाला आहे. याच्या मी आता कडा मोकळ्या करून घेते. आता एका प्लेटमध्ये ढोकळा आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा, ढोकळा आपला इथे छान निघाला आहे. स्प स्पंज बघू शकता तुम्ही किती छान झाला आहे. एकदम मऊ लुसलुशीत असा हा ढोकळा तयार झाला आहे. यावर आपण आता तडका देऊन घेऊ. मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता एक चमचा मोठा मोहरी टाकून घेते आणि मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची दोन तीन तुकडे आणि इथं आपला हा तडका तयार झाला आहे. किती छान दिसतो तुम्ही पाहू शकता. बारीक कोथिंबीर मी चिरून घेतली आहे, यावर असे भुरभुरून घ्यायचे आहे आणि ढोकळा आपल्याला इथं आता कट करून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झाला आहे, एकदम मऊ लुसलुशीत असा आपला ढोकळा तयार झाला आहे. तुम्ही या पद्धतीने एकदा ढोकळा नक्की ट्राय ट्राय करून बघा. तसेच ढोकळ्यासोबतची चटणी देखील ट्राय करून बघा, अतिशय सोपी आणि खूप छान लागते. तुम्हाला मी यातला एक पीस काढून दाखवते. हे बघा किती छान झालं आहे स्पंज, तुम्ही पाहू शकता. हे बघा इथे आपला हा rava dhokla बनवून तयार झाला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तुम्ही ढोकळा पाहू शकता किती छान जाळी पडली आहे, खूप मऊ आणि लुसलुशीत झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बघा.